वाढदिवस अभीष्ट चिंतन. राजकीय सरोवरातील पद्मपुष्प, प्रेमळ युवा नेते तसेच मनाचा वेध घेणारे दिलबहार व्यक्तिमत्व, रावेर तालुक्यातील आन बान शान, उंच विचारवंत, प्रांजळ मनाचे तसेच राजकीय क्षेत्रात आपली एक वेगळी छाप निर्माण करणारी तर वेळेप्रसंगी ज्वलन धगधगणारी तोफ, मैत्रीच्या दुनियातले बहारदार व्यक्तिमत्व, रावेर यावल तालुक्याचे लाडके युवा नेते काँग्रेसचे धनंजयभाऊ चौधरी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. एन एस यू आय प्रदेश सरचिटणीस महाराष्ट्र. शुभेच्छुक Bhupesh Jadhav, N S U I Jalgaon जिल्हाध्यक्ष, रसलपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. जाहिरात संकलन S nine T V Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.